हॅलो फ्रेंड, हे बघा निसर्गरम्य वातावरण कसं दिसतंय वातावरण बघा, एकच नंबर. आभाळ बघा कसं आले, आभाळ बघा, हे आभाळ दिसतंय का तुम्हाला? हे आभाळ बघा कसं आले, एक नंबर आभाळ बघा, हे काळं कोट आभाळ आले बघा. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? बघा मी फिरण्यासाठी आले सकाळी सकाळी. Good morning, good morning, good morning सर्व फ्रेंडला good morning. Good morning friend, कशा आहात तुम्ही? सकाळी उठून लवकर फिरत जावा, चांगलं असतं शरीरासाठी, फिरत जावा लवकर उठून. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? बघा हे झाडी बघा, एकच नंबर वातावरण. हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? हॅलो फ्रेंड, तुम्ही सहकार्य करत आहात, तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी व्हिडिओ बनवित आहे. असंच मला सपोर्ट करत चला, व्हिडिओ बघत चला, लाईक कमेंट करत चला प्रत्येक व्हिडिओवर लाईक कमेंट करत चला मित्रांनो, लाईक कमेंट करत चला सर्वजण. बघा आम्ही फिरण्यासाठी आलोय, लाईक कमेंट करत चला. तुमच्या सहकार्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. फेसबुकला 5000 फॉलोअर्स झालेले आहेत. फेसबुकला 5000 फॉलोअर्स फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्यामुळे झालेले आहेत. असंच सहकार्य राहू द्या शेवटपर्यंत मित्रांनो. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. यूट्यूबला सुद्धा माझे 4000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. अभिनंदन, अभिनंदन मित्रांनो, अभिनंदन. हे बघा झाडी बघा, एकच नंबर आहे. हे बघा, हे वातावरण बघा, एकच नंबर वातावरण. आणि ढग बघा, हे कसं आले ढग बघा, हे काळं कूट ढग आले बघा. हे बघा आभाळ बघा, एकच नंबर आभाळ आलेला आहे बघा. असंच सहकार्य असू द्या मित्रांनो शेवटपर्यंत. Good morning, bye bye.